अकोट शहरातील अवधूत कॉलनी येथील रहिवासी माजी सैनिक अशोक हरिश्चंद्र डहाके यांनी शहरातील स्टेट बँकेच्या मुख्य शाखेतून वैयक्तिक कामासाठी तीन लाख रुपये काढून दुचाकीच्या डिक्कीत ठेवले होते. अतिशय वर्दळीचं ठिकाण असलेल्या यात्रा चौक येथून डिक्कीतील पैसे अज्ञात चोरट्याने पळवल्याचा प्रकार मंगळवार दिनांक आठ एप्रिल रोजी दुपारी अकोट शहरामध्ये घडला. पोलीस नेहमी नागरिकांना आवाहन करीत असतात की गाडीच्या डिक्कीत पैसे ठेवू नका, तरी सुद्धा नागरिक डिक्कीत पैसे ठेवत असल्याचे आजच्या घटनेवरून दिसून आले. माजी सैनिक अशोक हरिश्चंद्र डहाके यांनी स्टेट बँकेच्या मुख्य शाखेतून वैयक्तिक कामानिमित्त बँकेतून तीन लाख रुपये काढले. घटनेची माहिती अकोट शहर पोलिसांना मिळताच घटनास्थळावर डीबीचे पोलीस उपनिरीक्षक वैभव तायडे, हेड कॉन्स्टेबल गणेश सोळंके, नरेंद्र जाधव, विपुल सोळंके यांनी त्या ठिकाणी भेट देऊन सीसीटीव्ही फुटेज व डहाके यांची जवळून माहिती घेत आपली यंत्रणा कार्यान्वित करून या संदर्भात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. MCN news मराठीकरिता देवानंद खिरकर, अकोट तालुका प्रतिनिधी.